जागतिक महिला दिनानिमित्त माजी नगरसेवक विकास रेपाळे, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त प्रभाग क्रमांक 19 मधील महिलांकरिता सक्षमीकरणाचा संकल्प घेऊन महिलांची भव्य बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीचा उद्घाटन सोहळा माजी महापौर व शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख मीनाक्षी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी प्रभागातील महिला या बाईक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होता. महिलांना त्यांच्या धकाधकीच्या जीवनातला थोडा वेळ निवांत व आनंदाने जावा यासाठी शिवसेना कशिश पार्क यांच्या वतीने स्वामिनी महिला मंडळाच्या पुढाकाराने जागतिक महिला दिनानिमित्त एक भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात स्वरसंध्या आणि महिलांसाठी खास बाईक रॅलीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. स्वरसंध्या कार्यक्रमात पारंपरिक मराठी गाणी, स्फूर्तिदायक गीतं असे सुरेल सादरीकरणाने उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमात खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थित राहून सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या सर्व प्रभागातील शेकडो महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला होता. त्यांच्या या जोशपूर्ण सहभागाबद्दल त्यांनी आनंद देखील व्यक्त केला.
सूरज भी पिघल जाए, आसमां को नीचे दे झुका। अपने पे आए अगर पत्थर तितर बितर, किसी का भी तोड़े ये गुमां। धुन की धुआंधार हो, जिद अगर सवार हो, तेरे जैसी ताकत देखो यहाँ किसी और में कहाँ. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, देखेगी ये दुनिया ये गुमान.
9:58.
लिख दे नई कहानी अब तू तेरी जुबानी, भूल के बातें पुरानी के कैसे किसी ने कब था क्या था. ओ, लिख दे नई कहानी अब.
मला असं वाटतं की प्रभाग क्रमांक 19 हा अतिशयोक्ती नाही होणार, हा ठाण्यातला एकमेव प्रभाग आहे की जिथे सगळे सण, सगळेच उपक्रम हे मोठ्या उत्साहात साजरे होतात आणि त्या प्रत्येक उपक्रमाला हा नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. तुम्ही बघू शकता की अगदी मागेपर्यंत तुमची नजर जाते तिथपर्यंत महिला बाईक घेऊन अगदी नटून थटून फेटे बांधून या रॅलीमध्ये सहभागी झाल्या.
मला वाटतं महिला दिन हा आज खरा त्यांचा दिवस आहे, म्हणून तुम्ही मॅडमची बाईट घेतली, आदरणीय मीनाक्षी शिंदेताईंची बाईट घेतली, तर माझी बाईट देण्यापूर्वी मी त्यांना फक्त शुभेच्छा देऊ शकतो. एक घरातला कुटुंबातला सदस्य म्हणून या सगळ्यांनी कायमच, कोणी बहीण म्हणून, कोणी मावशी म्हणून, कोणी काकी म्हणून, कोणी आत्या म्हणून, या सगळ्यांनीच कायमच एक विशेष असा स्नेह माझ्याप्रती व्यक्त केलेला आहे. आज महिला दिन आहे, त्यांच्या सक्षमीकरणाच्या, त्यांच्या एम्पॉवरमेंटच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि प्रभागातला एक जबाबदार नागरिक म्हणून जिथे जिथे महिलांना गरज लागेल, माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी त्यांच्यासाठी कायमच उपस्थित राहील अशी ग्वाही देखील आज महिला दिनाच्या त्यांना देतो. आणि या महिला जितक्या जास्तीत जास्त सक्षम होतील त्याने खऱ्या अर्थाने महाराष्ट्र आपला वाढणार आहे, महाराष्ट्राची प्रगती होणार आहे.
सर्वांनी जोरदार आवाज द्यायचा आहे. ठाणे जिल्हा महिला आघाडीचा.
त्यांना सगळ्या महिलांना महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा.
असेल बाईक रॅलीसाठी ॲक्च्युली आपण यावर्षी पुन्हा एकदा बाईक रॅली केलेली आहे. महिलांचा वर्षोनवर्षे हा प्रतिसाद वाढत चाललेला होता की एक आपण तुम्ही बघितलं तर आपण सेफ्टी आणि ह्याचे पण संदेश दिलेले आहेत काही ठिकाणी आणि ही एक सक्षमीकरणाची बाईक रॅली आहे. आत्तापर्यंत फक्त महिला सक्षमीकरण आणि हे खूप छान घोषणा होत्या, परंतु सन्माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यानंतर खऱ्याखुऱ्या अर्थाने महिलांचं सक्षमीकरण त्यांनी केलं आणि त्यामुळे ह्या वर्षीची जी बाईक रॅली आहे लाडक्या बहिणींची ती एकदम उत्साहाने बघायला मिळते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असा उत्साह आहे. आपण ह्या संपूर्ण प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 19ची आहे आणि संपूर्ण प्रभागामध्ये आपण अगदी घरोघरी जाऊन प्रत्येकाला लाभार्थी बनवून आपण ही लाडक्या बहिणींचे फॉर्म भरले होते आणि ह्या लाडक्या बहिणी मोठ्या उत्साहाने शिंदे साहेबांकरिता उतरलेल्या आहेत की महिला सक्षमीकरण, ज्या ज्या लोकांनी फक्त महिला दिनाला का सक्षमीकरण करा अशा पद्धतीचे जे फक्त नुसते संदेश देत होते, तर ते खऱ्याखुऱ्या अर्थाने त्यांनी सत्यात उतरवून दाखवण्याची जी ताकद फक्त एकमेव आणि एकमेव शिंदे साहेबांमध्ये आणि त्यामुळे ही बाईक रॅली थोडीशी एक भगवामय आहे आणि एकदम उत्साहमय आहे की आता सध्या आमच्या साहेबा आता उपमुख्यमंत्री आहेत आणि तरीही देखील महाराष्ट्राची एक सुंदरशी धुरा स्वतः सांभाळत आहेत. त्यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे कालच त्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पुन्हा एकदा पैसे आलेले आहेत. अशा पद्धतीने साहेबांनी दिलेला शब्द आहे, वचन आहे जे म्हणजे कधीही आपण विचार करू नाही शकत तशा पद्धतीचं साहेबांनी महाराष्ट्र आपल्याला घडवून दाखवला आणि मला असं वाटतं ही एक विजयाची नांदी आहे. साहेब पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या भरघोस मतांनी या प्रभागातून साहेबांना निवडून दिले, तर हे सर्व शिंदे साहेबांचे कार्यकर्ते, शिंदे साहेबांच्या बहिणी सगळ्या आज महिला दिनानिमित्त उतरलेल्या आहेत.